राज्यात मागील दोन वर्षात विविध विकास कामं झाली आहेत. ही विकास कामं पाहूनच पदाधिकारी मूळ शिवसेनेत येत असल्याचं मत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. तसंच त्यांना घरी बसणारा फेसबुकवरील नेता नको, तर फेस टू फेस बोलणारा नेता हवा, असा टोला उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता लगावला आहे. ठाण्यातील कोपरी पूर्व येथे काल रात्री कल्याणमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कल्याण जिल्हा महिला संघटक विजया पोटे आणि माजी नगरसेवक अरविंद पोटे यांनी काल शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशाने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा फटका बसला असल्याची चर्चा सुरू आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.